अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते. यंदा दत्त जयंती चार डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन त्रिमूर्तीचे रूप मानले जाते. आज भगवान दत्तात्रय यांची जयंती आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रय विष्णूचा सहावा अवतार मानले जाते. भगवान दत्तात्रय हे तीन प्रकारामुळे कलियुगातील देवता हे मानले जातात. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन त्रिमूर्तीचे रूप मानले जाते. आज भगवान दत्तात्रय यांची जयंती आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रय हे विष्णूचा सहावा अवतार मानले जातात. भगवान दत्तात्रय हे तीन प्रकारामुळे कलियुगातील देवता मानले जातात. गाय आणि कुत्रा दोघेही त्यांचे सवारी आहेत. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयाची उपासना केल्यास तिन्ही त्रिमूर्तीची उपासना केल्याचे फळ मिळते. भगवान त्रिदेवाचे रूप समजल्या जाणाऱ्या दत्तात्रयांच्या आजन्म ब्रह्मचारी आणि ते संन्यासी त्यांना म्हटले जाते. भगवान दत्तात्रय कोण आहेत? बघा, त्यांचा जन्म कसा झाला. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की भगवान दत्तात्रय यांची जन्मकथा. बघा, भगवान दत्तात्रय यांना त्रिदेव स्वरूप का मानले जाते, त्यामागं एक अतिशय रंजक कथा आहे. एकदा माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांना त्यांच्या स्त्रीत्वाचा फार गर्व वाटला होता. त्यांचा हा अहंकार नाहीसा करण्यासाठी देवाने लीला केली. या लीलेनुसार नारदजी एके दिवशी या तिघीकडे गेले आणि त्या तिघींनाही सांगितलं की ऋषी अत्री यांची पत्नी अनुसयासमोर तुमचे स्त्रीत्व काहीच नाही. मग तिन्ही बायकांनी आपल्या नवऱ्यांना ही गोष्ट सांगितली, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना ती गोष्ट सांगितली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तिघेही जाऊन अनुसयाच्या स्त्रीतत्वाची परीक्षा पहा. बघा, आता तिघही ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघही अनुसयाच्या आश्रमात पोहोचले. त्यावेळेस शिव, विष्णू आणि ब्रह्माजी हे साधूच्या वेशात होते आणि ते साधुवेश धारण करून सती अनुसयाच्या आश्रमात भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यावेळी अत्री ऋषी त्या आश्रमात नव्हते. या तिघांनी सती अनुसयाकडून भिक्षा मागितली आणि भिक्षा अशी मागितली की ते म्हणाले की तू निर्वस्त्र होऊन आम्हाला भीक दिली पाहिजे, अशी त्यांनी ती अट घातली. हे ऐकून सती अनुसयाला धक्का बसला, परंतु साधूचा अपमान होऊ नये या भीतीने तिनं आपल्या पतीचं स्मरण करून सतीधर्माची शपथ घेतली आणि ती म्हणाली की जर माझा सतीधर्म खरा असेल तर तिन्ही साधू सहा महिन्याची बाळं होतील. अनुसयाने विचार केल्याप्रमाणे तसे घडले आणि तिन्ही देवता हे सहा महिन्याचे बाळ बनले आणि माता अनुसया ती माता म्हणून त्यांनी आपलं दूध त्या बाळांना पाजलं. कारण माता अनुसया हे अत्री ऋषींची पत्नी होती आणि त्यांनी त्यांचं स्मरण करताच त्यांना कळून आलं होतं की ही साधी पुरुष नाहीत, म्हणजे हे जे काही भिक्षा मागायला साधू आलेत ते साधे नाहीत, हे त्रिदेवाचे रूप आहेत. म्हणून माता अनुसयांनी त्यांना असं स्मरण करून त्यांना हे सहा महिन्याची बाळं ही केली होती. आता माता अनुसयाने त्या बाळाला दूध पाजलं. आता ते तिन्ही मुलं माता अनुसयाच्या घरी राहिले. माता अनुसया तिन्ही मुलांना पाळण्यात टाकून अंगाईही गाऊ लागली. आता इकडं काय झालं, पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मी यांना काळजी वाटू लागली. जेव्हा पती परत आले नाहीत, तिन्ही बायकांना काळजी वाटू लागली. तेवढ्यात नारदजी आले आणि त्यांना सर्व घटना त्यांनी सांगितली. मग तिन्ही देवी सती अनुसयाकडे गेल्या आणि त्यांना क्षमा मागितली आणि आपल्या पतीला परत मागितले. अनुसयाने तिन्ही देवता पुन्हा त्यांच्या रूपात त्यांना बदललं. अनुसयाच्या सती धर्मामुळे संतुष्ट होऊन त्रिदेवांनी त्यांना आशीर्वाद दिला की आम्ही तिघं तुझ्या पोटी जन्म घेऊ. बघा, ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूच्या अंशातून दत्तात्रय आणि त्यानंतर दुर्वासच्या अंशातून शिवच्या अंशातून दुर्वासचा जन्म झाला. अशा प्रकारे पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रय या तिन्ही देवतांचे रूप हे मानले जाते. तर अशा प्रकारे दत्तांचा जन्म झाला. माता अनुसया ही श्री भगवान दत्तात्रय यांची माता होती आणि अत्री ऋषी हे त्यांचे पिता होते. अशा प्रकारे दत्तांचा जन्म झाला. बघा, असे आहे श्री दत्तगुरूंचे स्वरूप. पौराणिक मान्यतेनुसार त्यांचे स्वरूप तीन चेहऱ्याचं, सहा हातात त्रिदेवमय मानले जाते. चित्रात त्यांच्या मागं बघा एक गाय दिसते, चार कुत्रे दिसतात. पुराणात अशी मान्यता आहे की दत्तात्रय भगवान गंगा स्नानासाठी आले होते, म्हणून गंगाच्या काठावर दत्तपादुकांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांची जयंती महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. इथे त्यांची गुरु म्हणून सुद्धा पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांनी चोवीस गुरुकडून शिक्षण घेतले होते असा विश्वास आहे. बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयाचा जन्म झाला होता आणि हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते. आता भगवान दत्तात्रयांचा जन्म सती अनुसयाच्या गर्भातून झाला. तो दिवस होता प्रदोष काळात झाला होता, म्हणून त्यांचा वाढदिवस हा दुपारनंतर साजरा केला जातो. म्हणजेच दत्त जयंती ही दुपारनंतर साजरी केली जाते. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये सुद्धा त्यांची सर्वाधिक पूजा केली जाते. अशा प्रकारे श्री दत्तांच्या जन्माची ही कथा आहे. माता अनुसया आणि दत्तगुरूंच्या जन्माची ही कथा ऐकल्याने तुम्हाला तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्यावर जे काही संकट आले असतील ते सुद्धा दत्तगुरू दूर करतील. अशी ही अशी ही श्री गुरु दत्तात्रयांची जन्मकथा आहे. तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.